लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट, जून हप्ता प्लस जुलै हप्ता याबद्दल जी माहिती आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, जून महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला मिळतील, सोबत तुम्हाला जुलै महिन्याचे पण 1500 रुपये मिळतील, म्हणजे दोन हप्त्याचे एकत्र पैसे. मग हे पैसे तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे, कधी पैसे येतील, कोणत्या तारखेला येतील, तर माहिती समजून घ्या बहिणींनो, महत्त्वाची माहिती आहे. चला लाईक करा पहिले, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. आता हे जून आणि जुलै या दोन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती समजून घ्या. तर बघा, असं तर काही अपडेट आलेलं नाही की जून आणि जुलैचा हप्ता एकत्र येईल, परंतु जरी निर्णय झाला तर तसं होऊ शकतं, दोन हप्ते तुमच्या खात्यात एकत्र येऊ शकतात. पहिले पण असं झालेलं आहे, जरी आता पण असं झालं तर जून आणि जुलै दोघी मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यात येऊ शकतात. परंतु ते तसा निर्णय होणं अपेक्षित आहे, परंतु तसं काही निर्णय होतो की नाही ते काही माहीत नाही. परंतु तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळून जाईल, याच महिन्यात काही टेन्शन नाही.